कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस आणि पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र सहा खेळाडूंना प्रत्येकी पन्नास लक्ष आणि पॅरा ऑलिम्पिकसाठी पात्र नऊ खेळाडूंना पन्नास लक्ष आर्थिक मदत करण्यात आलेली आहे. बहात्तर वर्षानंतर दोन हजार चोवीस मध्ये पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये इतिहास रचत स्वप्नील कुसाळेने कांस्य पदक जिंकले. त्याला शासनाने दोन कोटी रुपयाचं बक्षीस देऊन त्याचा गौरव करण्यात आलेला आहे. दुसरं, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक सचिन खिलारी गोळाफेक रौप्य पदक जिंकले आहे. त्यालाही शासनाने तीन कोटी रुपये देऊन रक्कम त्याचा गौरव करण्यात आलेला आहे. गौरव करण्याचा उद्देश याच पाठीमागे प्र-, ह्या खेळाडूंच्या पाठीमागं शासन भक्कमपणे या सर्वांच्या पाठीमागं उभा आहे. भविष्यात सुद्धा जे जे असे खेळाडू निर्माण होतील त्यांनाही जे काय सहकार्य, जी काय आर्थिक मदत जे लागल तो करण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये रा-, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही निश्चित प्रकारे करू. हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की मिशन लक्षवेध महाराष्ट्र राज्यातून ऑलिम्पिक व जागतिक स्तरावर पदक प्राप्त खेळाडू तयार करण्यासाठी जिल्हा केंद्र मानून निवडक खेळातील खेळाडूंना अद्ययावत असे प्रशिक्षणाची योजना महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात एकशे अडतीस केंद्र व आठ विभागीय मुख्यालय ठिकाणी सदोतीस पक्ष पद प्रशिक्षण केंद्र आणि बारा क्रीडा प्रकारची छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपण स्वतंत्र क्रीडा विद्यापीठ, मराठवाडा मुक्ती संग्राम निमित्त छत्रपती संभाजीनगर येथे स्वतंत्र क्रीडा विद्यापीठ, त्याला शासनाने सहाशे पन्नास कोटी रुपयाचा नि-, निधी हा मंजूर केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जे खेळ खेळतात चांगल्या प्रकारचे त्यांना शासनाने थेट नियुक्ती कर-, दिलेली आहे. त्या थेट नियुक्ती खेळाडूंच्या कामगिरीच्या नुसार अ गट जो आहे तिथं सदोतीस खेळाडूंना, ब गट तिथं पंचेचाळीस खेळाडूंना, कट क गट तिथं चौतीस खेळाडूंना आणि ड गट असे तेहतीस खेळाडूंना असे थेट शासनाने एकशे एकोणपन्नास जणांना ही नियुक्ती दिलेली आहे. त्यांना लवकरच त्यांना पदभार हा दिला जाईल. ऑलिम्पिक भवन सुद्धा आपल्याला माहिती आहे की बाणेरला आपण तिथं करतोय, त्यामुळं जास्त न बोलता निश्चित प्रकारे आपण शासनाच्या वतीनं जे जे काही आपल्या सर्वांना सहकार्य करता येईल, आपल्या सर्वांना मदत करता येईल, आपल्या सर्वांना खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी पाठिंबा देता येईल तेवढा भविष्यामध्ये देण्याचा प्रयत्न एक राज्य सरकारच्या वतीनं.